शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, माझे 20 वर्षापासूनचे सहकारी आणि माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, मार्केट कमिटीचे सभापती संजय शेठ काळे, सर्व मान्यवर. बराचसा उशीर झाला आहे, त्यामुळं मी आता बोलत नाही. बरेचसे कार्यक्रम 17 ठिकाणी जायचं आहे. आज आपण लोकसभेचा प्रचार आज सकाळपासून चालू केला. अजून 14 गावं आहेत. या मतदानाला जवळजवळ महिन्याभरापेक्षा जास्त वेळ बाकी आहे, पण मतदारसंघ मोठा आहे. मतदारसंघाची व्याप्ती जवळजवळ 5500 स्क्वेअर किलोमीटरची आहे. कात्रजच्या घाटापासून चालू होणारा मतदारसंघ अगदी आपल्या बामणवाड्यापर्यंत जातो, इकडं भीमाशंकरापासून कांदळीपर्यंत. इतका विशाल महाकाय मतदारसंघ आणि 25 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी गेले 5 वर्षच नाही तर गेले 20 वर्ष सातत्यानं लोकांपर्यंत आहे, लोकांमध्ये आहे, लोकांची कामं करतोय, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. माझ्या दृष्टीनं खासदारकीची निवडणूक की मी आपल्याला काहीतरी मोठं व्हायचं आहे, मला मान मिळवायचा आहे, मला काहीतरी प्रतिष्ठा मिळायची हा नसून मला लोकांमध्ये राहून लोकांची कामं करायची, लोकांच्या अडीअडचणीला जाऊन जायचं, हे माझं काम तुम्ही गेले 20 वर्ष पाहिलं. 20 वर्षात तुम्ही हेही पाहिलं की मी पराभव झाला तरी मी गेल्या 5 वर्षापासून जनतेमध्ये आहे. गेल्या 18 महिन्यामध्ये नवीन सरकार आलं, नवीन सरकारनं आम्हाला उभारी दिली. आमदार अतुल बेनके असतील, शरददादा असतील, मी असेल, सरकार आमच्या पाठीशी उभं राहिलं आणि सांगितलं तालुक्यामध्ये जाऊन गावागावामध्ये पोचा, मतदारसंघामध्ये जाऊन गावागावामध्ये पोचा आणि विकास कामं करा, जनतेला दिलासा द्या. कोरोना काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, एक जग एकीकडं होतं, बाकी कोणी जरी उपलब्ध नसले तरी मी उपलब्ध होतो. लोकांपर्यंत लोकांच्या अडचणी समजून घेऊन माझ्या माध्यमातून जवळजवळ 20-25 ट्रक धान्य पर अगदी हडपसरपासून जुन्नरपर्यंत ज्यांचं हातावर पोट आहे, जे कामगार आहे, रोजच्या रोज कमवायचं आणि त्यातूनच खायचं, अशा लोकांना रोजगार गेल्यामुळं त्यांची खाण्याची वाईट अवस्था झाल्यामुळं मी त्या माध्यमातून काम करू शकलो. अतिवृष्टीमध्ये पिकाची नासाडी झाली, घरं जळाली, घरं उद्ध्वस्त झाली. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मी, शरददादा, आम्ही सगळे जाऊन, त्यावेळेला अतुल शेठ पण बरोबर होते, काही ना काही नुकसान लोकांना देणं, त्यांचा एखाद्याचं घर जळालं त्याला 5-50 हजार दिलं, प्रपंच उभा केला, एक समाधान लागतं.
आणि त्या माणसाला पण बरं वाटतं की बाबा कोणीतरी माझ्या मदतीला जाऊन, सरकार काय 2000 5000चा पंचनामा करून तेवढीच भरपाई देतो, पण लोकप्रतिनिधीचं काम असतं, लोकांमध्ये राहणाऱ्या लोकांचं काम असतं की तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचा, लोकांना मदत करा, ती काम आम्ही करत आहे. चारी जिल्ह्यामध्ये किंवा ह्या 5-7 तालुक्यामधला सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये एक आगळं वेगळं नवीन विकासाचं दालन उघडणारं स्वप्न जे आहे माझं, ते माझं स्वप्न आजचं नाही तर 2005 सालापासून आहे. माझा संघर्ष रेल्वेसाठी 2005 सालापासून आहे. काही लोक म्हणतात की 18 वर्ष काय केलं, 15 वर्ष काय केलं, रेल्वे काय एवढ्या लवकर येत नाही. मी तुम्हाला सांगतो, सुज्ञ जनता आपण सगळेजण, कोकण रेल्वे आणि त्या कोकण रेल्वेची संकल्पना मधु दंडवते रेल्वे मंत्री असताना त्यांनी मांडली. स्वतः रेल्वे मंत्री मधु दंडवतेसारखा वजनदार माणूस, जॉर्ज फर्नांडिस त्यांना साथ देणारे मधुलिमे त्या भागातले, हे सगळे नेते एकत्र येऊन त्यांनी संकल्पना मांडली आणि त्याच्यानंतर रेल्वे चालू व्हायला जवळजवळ 28 वर्ष लागली. इथे मी 13 वर्षामध्ये प्रकल्प DPR तयार करून आणला. 2005 पासून तर 2018 पर्यंत भांडलो, प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये भांडलो आणि 2018 पर्यंत रेल्वेचा DPR तयार केला. दुर्दैवानं माझा पराभव झाला, तो प्रकल्प आहे त्या ठिकाणी थांबला. फक्त पेपरच्या बातम्यामध्ये रेल्वे प्रकल्प गाजला, श्रेयवादामध्ये रेल्वे प्रकल्प गाजला, 18 नंतर 19 नंतर 24 पर्यंत, पण एकही इंच रेल्वे प्रकल्प पुढे हलला नाही. नाही म्हणाला थोडीफार भूसंपादन प्रक्रिया झाली एवढंच, ते सुद्धा राज्य सरकारनं पुढाकार घेतला म्हणून. लोकप्रतिनिधींनी त्याच्यासाठी जे काय करायचं ते काय केलं नाही, प्रत्यक्षात काही केलं नाही, फक्त केल्याचा दिखावा केला म्हणून रेल्वे आहे तिथं थांबली. तो प्रकल्प मला पूर्ण करायचा आहे. आपल्या भागातून जुन्नरच्या परिसरातून जाते रेल्वे. हा रेल्वेचा प्रकल्प करण्यासाठी मी जी माझी 15 वर्षाची 18 वर्षाची मेहनत आहे ती मला येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्याला मूर्त स्वरूप द्यायचं आहे. रेल्वेचे प्रकल्प, हायवेचा विषय आहे, तुम्हाला कोणाला माहिती नसेल. आज जो खेड ते सिन्नर बायपास जो रस्ता आहे, हायवे, हे 5 बायपासेस आहे, हे काय असे झाले नाही आहे. यासाठी या शिवाजी आढळरावची मेहनत होती. CP Joshi केंद्रीय मंत्री होते काँग्रेसचे, त्यावेळेला त्या मंत्र्यांबरोबर संघर्ष केला. ते म्हणाले नाही, अभी हम राजस्थान को पैसा देंगे, महाराष्ट्र के लिए हमारे पास कुछ बचा नहीं. त्यावेळेला मी भांडलो त्यांच्या कार्यालयामध्ये, सोफ्यामध्ये मी त्यांच्या सोफ्यावर मांडी घालून बसलो. म्हटलं जोपर्यंत मला तुम्ही प्रतिसाद देत नाही तोपर्यंत मी उठणार नाही.
त्यांना मार्शल बोलावं लागले मला उचलायला. म्हटलं तुम्ही काय करायचं ते करा, पण हा प्रकल्प आमच्या जिल्ह्यातला महत्त्वाचा प्रकल्प आहे. पुण्यापासून नाशिकला जाणारी ट्रॅफिक आहे, सिन्नरला जाणारी ट्रॅफिक आहे, त्याला सुरळीत प्रवास करता यावा म्हणून मला मंजुरी पाहिजे. हे पाचही बायपासेस आदरणीय खासदार शिवाजी आढळराव यांच्या मागणीवरून, यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर केले. त्याच्या कामाचे टेंडर निघाले. हे रेल्वेमधले ज्या पार्लमेंटमधलं भाषण आपल्या सगळ्यांना, मी आता सोशल मीडियातला माणूस नाही आहे, मी मीडियावर भरोसा ठेवत नाही आहे, पण मला लोकांवर भरोसा आहे, माझ्या जनतेवर भरोसा आहे, ते समजू शकतो. 2018पर्यंत सगळे टेंडर लागले, काम चालू झाली. दुर्दैवानं एका दोन बायपासेचं काम नंतर टेंडर निघालं असेल, पण ते माझ्या काळात मंजुरी झालेलं. ही कामं आता मला जी चालली आहेत चाकण ते चाकणच्या ट्रॅफिकवरून माझा पराभव झाला आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे. किती मोठ्या प्रमाणात त्याच्यावर प्रचार करण्यात आला, अपप्रचार करण्यात आला, काय केलं नाही, काय केलं नाही. 2017ला मी त्याच्यावर टेंडर काढलं होतं. 1017 कोटी रुपयाचं टेंडर काढलं होतं. चाकणचा बायपास, कुरुळीचा तिथला बायपास सगळं झालं, परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने ऑब्जेक्शन घेतलं की आमच्या जागेची अलाइनमेंट भूसंपादन झालेलं नाही, त्यामुळे टेंडर काढू नका, कॅन्सल करा. मी काढलेलं टेंडर कॅन्सल करायला लावलं त्यांनी नॅशनल हायवेला, पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने. ते जर झालं नसतं तर एव्हाना चाकणचा
लय लेट होतं आणि आम्हाला 9:15चा टाईम
फ्लायओव्हर जो 3 किलोमीटर तो पूर्ण झाला असता तर ट्रॅफिक समस्या सुटली.
खोडं बरं होतं.
पण त्यानंतर झालं काय, 5 वर्षामध्ये कुठे काय झालं?
खोडं बरं होतं. खोडं चांगलं होतं.
बातम्या आल्या पेपरमध्ये, लोकप्रतिनिधींच्या बैठक झाल्या, टेंडर झाले, प्रगतीपथावर आहे, मंजुरीवर आहे. एवढंच आपण ऐकत आलोय 5 वर्षामध्ये. ती कामं मला पूर्ण करायची. आपल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न बऱ्याचशा ठिकाणी अजून आमच्या अनेक पठाराला पाणी नाही आहे. जर पाणी दिलं तर इतकी चांगली शेती आहे, त्याच्यावर जे स्थानिक आमदार असतील, आम्ही सगळे असतील, अजितदादा यांच्या पाठीमागं लागून तो जर प्रश्न सुटला तर तो त्या भागातलं नंदन होईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आमच्याकडं पाबळ परिसरामध्ये जवळजवळ 12 गावाचा पाण्याचा प्रश्न आहे, तो सुटल्याचं गरजेचं आहे. सातगाव पठारचा आमच्या सातगावची गाव पाण्याचा प्रश्न आहे. या प्रश्नावर सुद्धा सरकारबरोबर समन्वय साधून हे प्रश्न सोडणं हे माझं स्वप्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न माझ्या दृष्टीने जो आहे, मला येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे काम करायचं तर माझ्या मतदारसंघातल्या बेरोजगार तरुणांचा रोजगारीचा प्रश्न.